तर राम मंदिर सांगतात, शेतकऱ्याच्या पिकाला हमीभाव मिळाला पाहिजे प्रश्न विचारला तर हिंदू खतरेमध्ये सांगतात. मित्रो, आम्हाला आमच्या प्रश्नांची उत्तरं पाहिजेत. आमच्या तरुणाईच्या रोजाला काम, हाताला रोजगार पाहिजेत. आमच्या मुलाबाळांना चांगलं दर्जेदार शिक्षण पाहिजे. आमच्या शेतकऱ्याच्या पिकाला हमीभाव पाहिजे आणि हा देश एक जातीनं एक संघानं टिकला पाहिजे. या देशामध्ये कुठल्याही पद्धतीने जातीय दंगा नको पाहिजे. हा देश कुठल्याही पद्धतीने जाती जातीमध्ये भिनला नाही पाहिजे. हा देश सर्व जातीला घेऊन छत्रपती शिवाजी महाराजांनी जे रयतेचं राज्य स्थापन केलं होतं, तेलीला, माळीला, साळीला, कोळीला, मुसलमानाला, धनगराला, आदिवासीला, बौद्धाला सोबत घेऊन रयतेचं राज्य स्थापन केलं होतं, ते राज्य आम्हाला पाहिजे. गुंडगिरी मुक्त शहर, गुंडगिरी मुक्त ग्रामीण आम्हाला पाहिजे. कुणाल बाबा पाणीदार आमदार ज्या स्वर्गीय दाजी साहेबांनी हयातीभर या धुळे ग्रामीण मध्ये सिंचनाची चळवळ राबवली, त्या कुणाल बाबांना बदनाम करण्याचं काम काही हरामखोरांकडून होताना आपल्याला दिसतंय. मित्रो, दाजी साहेबांचा चळवळीचा वारसा पाणीदार आमदार म्हणून ज्याला उपा उमा उपमा दिली, त्या पाणीदार आमदाराने या धुळे ग्रामीणच्या प्रश्नासंदर्भामध्ये मुंबईच्या सभागृहामध्ये धुळे ग्रामीणचा आवाज बुलंद करण्याचं काम केलं आहे. एक वेळाही गैरहजेरी आपल्या आमदाराची नाही. धुळे ग्रामीणच्या आमदाराची सभागृहामध्ये सार्वजनिक प्रश्न विचारणारा जर कोणता आमदार असेल महाराष्ट्रात तर त्याचं नाव आदरणीय कुणाल बाबा पाटील आहे. मित्रांनो, अत्यंत निधड्या छातीनं त्या सभागृहामध्ये आपले प्रश्न मांडण्याचं काम आदरणीय कुणाल बाबा करतायत. शेतकऱ्यांच्या पिकाला हमीभाव मिळाला पाहिजे. या देशामध्ये काँग्रेस पक्षाने उभं केलेला सौंदर्याला नख लावण्याचं पाप भारतीय जनता पार्टीने केलेलं आहे. या देशामध्ये गरिबाचे पोरं जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये शिकत होते, ती शाळा विकण्याचं पाप भारतीय जनता पार्टीने केलं आहे. आम्हाला सांगितलं पाहिजे, या देशामध्ये जातीयतेचं राजकारण करणाऱ्या भारतीय जनता पार्टीला आम्हाला सांगितलं पाहिजे की आमच्या पोराबाळाच्या शिक्षणाचा गंभीर प्रश्न निर्माण झालेला आहे, त्या प्रश्नासंदर्भात तुम्ही उत्तर देणार आहात किंवा नाही. तेव्हा मित्र, ही लढाई सोपी नाही. या लढाईला आपल्याला जिंकायचं असेल, खऱ्या अर्थाने तुमच्या आमच्या मुलाबाळांच्या शिक्षणाचा प्रश्न प्रचंड मोठा आहे. प्रदेशामध्ये जाणारी शिष्यवृत्ती भारतीय जनता पार्टीच्या सरकारने बंद केली. मागासवर्गीयांच्या वसतिगृहाचा प्रश्न भीषण असताना त्याच्याबद्दल बराच शब्द काढला नाही. मी आंबेडकर चळवळीचा कार्यकर्ता होतो. गेले अनेक वर्ष आम्ही काँग्रेसच्या विरोधामध्ये काँग्रेसच्या मंत्र्यांना अडवलं, काँग्रेसच्या मंत्र्यांच्या गाड्या अडवल्या, परंतु काँग्रेस पार्टीला शिस्त होती. आंदोलनकर्त्यांची काय प्रश्न आहेत, त्यांची काय भूमिका आहे, हे गाडीमध्ये उतरून काँग्रेसचे नेते मंत्री समजून घेत होते. परंतु या भारतीय जनता पार्टीचे मुजूर मंत्री दिल्लीच्या भूमीवरती शेतकऱ्यांचं सुरू असलेल्या आंदोलनासंदर्भात ब्रश शब्द काढला नाही. आदिवासी महिलेची मणिपूरमध्ये वस निवस्त्र धिंड काढण्यात आली, त्याच्याबद्दल या भारतीय जनता पार्टीने एक शब्द काढला नाही. मित्रांनो, देश विकायला काढणाऱ्या भारतीय जनता पार्टीला सांगायचं आहे की हा देश काँग्रेस पार्टीने मोठ्या मजबूतीने, हिमतीने, ताकदीने बसवला आहे. तो देश आम्ही तुमच्या बापाकडून पण तोडू देणार नाही. देश तोडण्याचं स्वप्न पाहणाऱ्या भारतीय जनता पार्टीने या देशातल्या नागरिकांची फसवणूक केली, राजरोसपणे खोटं बोलले, आम्हाला भूलथापा दिल्या. शिक्षणाच्या बाबतीत यांच्याजवळ एकही प्रश्न नाही, आमच्या महिलेच्या सुरक्षतेबाबत यांच्याकडे एकही प्रश्न नाही. हिंदू खतरे में है, बटेंगे तो कटेंगे. आता यांचा देशामध्ये भारतीय जनता पार्टीने निवडून दिलेला पंतप्रधान, राज्यामध्ये यांचं त्रिचाकीचं सरकार आणि सगळं साधन संपत्ती यांच्याकडे असताना या देशातील हिंदू खतरेमध्ये कसा येतो? अरे जेव्हा जेव्हा या देशाने ठरवलेलं आहे तेव्हा तेव्हा भारतीय जनता पार्टीला धोबी पछाड देण्यासाठी, आपटण्यासाठी हे नागरिक सज्ज होतात, तेव्हा तेव्हा हिंदू खतरे में अशी वल्गना यांच्याकडून केल्या जाते. तेव्हा या देशातील तरुण अत्यंत सुज्ञ आहे, याला माहिती आहे आणि या देशातील तरुणांनी निश्चय केलेला आहे की लबाड बोलणाऱ्या भारतीय जनता पार्टीला या निवडणुकीमध्ये आम्ही हरवल्याशिवाय राहणार नाही. सत्तावीस ठिकाणी नरेंद्र मोदींची महाराष्ट्रामध्ये सभा झाली लोकसभेच्या निवडणुकीमध्ये. आमच्या डॉक्टर शोभाताई चौ बच्छाव यांनी देखील त्यांना धोबी पछाड दिली. मित्र, जिथे जिथे नरेंद्र मोदींनी सभा घेतली, मग ते अमरावती असेल, धुळे असेल, असे अनेक ठिकाणी भारतीय जनता पार्टीचा दारुण पराभव झाला आहे. लोकांनी स्वीकारलंय ही भारतीय जनता पार्टी म्हणजे ही लबाडांची पार्टी आहे, या देशाला फसवणाऱ्यांची पार्टी आहे. तेव्हा या देशातील तरुणांनी, मायबाप जनतेने, मतदार राजाने निश्चय केला आहे, माझ्या माय माऊलीने निश्चय केला आहे की भारतीय जनता पार्टीला आम्ही त्याची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही. मित्रांनो, या देशामध्ये विकासाचं जे काही धोरण आहे काँग्रेस पक्षाने मोठ्या मजबूतीने उभं केलेलं आहे. सिंचनाची चळवळ आदरणीय दाजी साहेबांनी सुरू केली आणि ती सिंचनाची चळवळ अशाच पद्धतीने पुढे न्यायचं असेल तर आपल्याला आदरणीय कुणाल बाबा पाटील यांचे हात बळ मजबूत करायला लागतील. दाजी साहेबांनी पाहिलेलं विकासाचं जे काही स्वप्न आहे ते जर आपल्याला खऱ्या अर्थानं पूर्ण करायचं असेल तर आदरणीय कुणाल बाबांच्या पाठीमागे आपल्याला भक्कमपणे उभं राहावं लागेल. मला शंका वाटत नाही. मी गेली पंधरा दिवसापासून आदरणीय बाबांच्या सभेमध्ये फिरतोय.
परंतु आदरणीय बाबांच्या सभेमधला उत्साह पाहून मला एक निश्चय वाटतो, मला एक विश्वास वाटतो की येणारी निवडणूक, येणारी विधानसभेचा निकाल हा आमच्या बाजूने असेल, हा शेतकऱ्यांच्या बाजूने असेल, कष्टकऱ्यांच्या बाजूने असेल, विद्यार्थ्यांच्या बाजूने असेल, तरुणांच्या बाजूने असेल.
ग्रुपला टाका तुमना तुमना ग्रुप.
तेव्हा मित्र, स्वर्गीय दाजी साहेबांनी असंख्य हातांना रोजगार उपलब्ध करून देण्याचं काम केलं. स्वर्गीय दाजींनी या धुळे ग्रामीणचा चेहरा मोहरा बदलवण्यासाठी हयातीभर कष्ट उपसलेत. त्या दाजी साहेबांचा वारसा पुढे नेणारे आदरणीय कुणाल बाबा पाटील यांना आपल्याला येत्या वीस तारखेला प्रचंड मतांनी निवडून द्यावी लागणार आहे आणि खरी लढाई.